जगात इंटरनेटचा झपाट्याने विस्तार होत असतानाच आता भारतात एक नवीन इंटरनेट क्रांती घडणार आहे. यामध्ये एकीकडे एलॉन मस्कचे स्टारलिंक तर दुसरीकडे आता जोरात एंट्री घेत आहे गुगलचे तारा. या दोन्ही प्रकल्पांचा उद्देश आहे भारतातल्या सर्व भागांमध्ये, अगदी खेड्यापाड्यांमध्येही उच्च गती, विश्वासार्ह आणि परवडणारे इंटरनेट पोचवणे. पण या दोघांच्या काम करण्याच्या पद्धतीत मोठा फरक आहे. स्टारलिंक ही एलॉन मस्कची स्पेस एक्स कंपनीद्वारे चालवलेली एक सॅटेलाईट इंटरनेट सेवा आहे. यामध्ये हजारो उपग्रह पृथ्वीच्या कक्षेतून इंटरनेट सेवा पुरवतात. भारतात यासाठी कंपनीने आधीच परवानगीची प्रक्रिया सुरू केली आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात जिथे पारंपरिक ब्रॉडबँड पोहोचू शकत नाही, तिथे स्टारलिंक एक मोठा पर्याय ठरू शकते. याचा प्रतिस्पर्धी म्हणून गुगलने तारा नावाची एक वेगळीच इंटरनेट तंत्रज्ञान प्रणाली सादर केली आहे. तारा ही एक लेझर आधारित वायरलेस इंटरनेट प्रणाली आहे. यामध्ये पारंपरिक फायबर केबल्सशिवाय केवळ लेझर बीमद्वारे इंटरनेट सिग्नल पाठवले जातात. यामुळे याची अंमलबजावणी जलद, किफायतशीर आणि देखभाल सुलभ होते. गुगलने हे तारा तंत्रज्ञान आफ्रिकेतील केनिया आणि भारतातील काही भागांमध्ये यशस्वीरित्या चाचणी केली आहे. लेझर तंत्रज्ञानामुळे अनेक वेगवान आणि स्थिर इंटरनेट मिळते. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे यासाठी खोल केबल्स खोदण्याची गरज नाही. त्यामुळे ते जलद उभारता येते आणि खर्चही कमी येतो. भारतासारख्या विविध भौगोलिक रचनेच्या देशात, जिथे काही भाग पर्वतीय आहेत, काही जंगलांनी वेढलेले, तिथे केबल नेटवर्क पोहोचवणे कठीण असते. अशा ठिकाणी स्टारलिंकसारखं सॅटेलाईट इंटरनेट आणि तारासारखं लेझर इंटरनेट ही दोन्ही तंत्रज्ञानं परस्पर पूरक ठरू शकतात. येणाऱ्या काळात या दोन सेवा भारतात येताच इंटरनेट क्षेत्रात मोठी स्पर्धा निर्माण होणार आहे. याचा थेट फायदा ग्राहकांना म्हणजेच आपल्याला मिळेल. अधिक वेगवान, अधिक स्वस्त आणि जास्त विश्वासार्ह इंटरनेट सेवा मिळणार आहे. शिक्षण, व्यवसाय, आरोग्य, ई-गव्हर्नन्स अशा क्षेत्रात त्याचा सकारात्मक परिणाम दिसेल. भारत आता एक डिजिटल महासत्ता बनण्याच्या वाटेवर आहे आणि स्टारलिंक व तारा ही त्यातली महत्त्वाची पावलं ठरणार आहेत.